नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी एक महत्त्वाची बातमी आलेली आहे. नवीन GR आजच आलेला आहे. या GRमध्ये ज्या महिला अपात्र झाल्या त्या महिलांना इथून पुढं रेशन मिळणार नाही. बघा, रेशन मोफत योजना या नागरिकांचं आजपासून मोफत रेशन बंद होणारे सरकारचा मोठा निर्णय. नुसता निर्णयच नाही तर आता सरकारने त्या संदर्भात GR सुद्धा काढलेला आहे. तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता, हा GR आहे. या GRमध्ये संपूर्ण माहिती, त्यामुळे आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप सर्वांनी जॉईन करा. आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणती माहिती मिळणार आहे की रेशनचं जे धान्य मोफत मिळायचं तुम्हाला ते कोणाला मिळणार नाही त्याची माहिती मिळणार आहे आणि कोणाचं सुरू राहणार आहे याची सुद्धा माहिती मिळणार आहे. त्यामुळे हा शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि हा व्हिडिओ सगळ्या महिलांपर्यंत नक्की शेअर बघा. आज आपण या व्हिडिओमध्ये काय पाहणार तर राज्यातील कोणत्या नागरिकांचं, कुठल्या लाडक्या बहिणीचं मोफत रेशन जे ते बंद होणार आहे याबाबत संपूर्ण जी माहिती ती नेमकी पुढे काय आलेली, काय GRमध्ये सांगितले ही सुद्धा आपण माहिती पाहूया. चालू ठेवायचं असेल तर कोणतं कागदपत्र तुम्हाला द्यायचं आहे, त्याप्रमाणे आपल्याला कोणती प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे ज्यामुळे आपलं मोफत रेशन जे आहे ते चालू राहील, याबाबत संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार. राज्यातील नागरिकांसाठी एक महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर आलेली आहे. महाराष्ट्रातील तमाम रेशन कार्ड धारक, तुमचं पिवळं रेशन कार्ड आहे, केशरी रंगाचं की पांढरं रेशन कार्ड आहे, पांढरं, या सर्वांधारकांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. तुम्हाला माहिती आहे की रेशन कार्डवर आपल्याला मोफत रेशन धान्य जे अन्नधान्य तुम्हाला मिळतं, अन्नधान्य योजना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोरोना काळापासून सुरू केली होती. या अंतर्गत राज्यातील नागरिकांना मोफत गहू तांदूळ मिळतात. त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब यांनी देखील 100 रुपयामध्ये 5 वस्तू देण्यासाठी आनंदाची शिधा ही योजना सुरू केली आहे. आनंदाची शिधा जी योजना सुरू केली होती. आता माहीत आहे की रेशन कार्ड हा सर्वात मोठा पुरावा आहे. रेशन कार्ड आपल्याला फक्त रेशन घेण्यापुरतंच मर्यादित नाही तर आपल्याला वेगवेगळ्या सरकारी योजना त्या संदर्भात सुद्धा मिळतात. मग आता जर तुमचं रेशनमधून नावच कमी केलं जाणार असेल, तुम्हाला रेशनच मिळणार नाही, तर त्या योजनेचा सुद्धा तुम्हाला लाभ मिळणार. त्यासाठी तुम्हाला काय करायचं, एक महत्त्वाचा आणि मोठा पुरावा म्हणून रेशन कार्डवर जर तुम्हाला चालू ठेवायचं असेल तर तुमचं रेशन धान्य बंद पडू द्यायचं नसेल तर तुम्हाला आता नेमकं करायचं काय, लगेच हे काम तुम्हाला करावं लागणार आहे. याविषयी आपण आज संपूर्ण माहिती घेणार आहोत. या शिधाधारकांनी म्हणजे पिवळं रेशन कार्ड आहे, केशरी रंगाचं आहे आणि पांढरा आहे, अद्याप आपल्या कुटुंबातील सदस्याची eKYC केली नाही, त्यांनी तातडीने ही प्रक्रिया पूर्ण करायची, अन्यथा त्यांना यापुढे मोफत धान्य मिळणार नाही असा इशारा तहसीलदार यांनी दिलाय. या योजनेचा लाभ अखंडितपणे चालू ठेवायचा असेल तर आजच ही प्रक्रिया पूर्ण करणं गरजेचं आहे. त्यासोबत तुम्हाला आजचा GR आहे, तुम्ही GR पाहिला असेल, ई केवायसीसाठी प्रत्येक शिधापत्रिकेतील पात्र लाभार्थ्यांचं बायोमॅट्रिक तपशील नोंदणी करणे आवश्यक आहे. आता यासाठी लाभार्थ्यांचे आपलं आधार कार्ड घेऊन जवळच्या स्वस्त धान्य दुकानात जायचंय. ई पॉज मशीन असते, त्या मशीनवर तुमचा अंगठ्याचा ठसा द्यायचा आहे. ही प्रक्रिया साधी असून दुकानातच ती पूर्ण करता येते. जर काही कारणास्तव अंगठ्याचा ठसा घेता येत नसेल तर दुकानदाराकडे उपलब्ध असलेल्या आयरिस स्कॅनद्वारे डोळ्याचा स्कॅन करूनही ई केवायसी करता येते. या दोन्ही पर्यायापैकी लाभार्थ्यांना सोयीचा जो पर्याय आहे तो त्यांनी उपलब्ध आहे, तो करू शकता. ज्यांना हे दोन्ही पर्याय शक्य नाहीत त्यांच्यासाठी शासनाने घरात बसल्या ई केवायसी करण्याची सोय सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. तर काय आहे, कोणी बाहेर गावी बाहेर राज्यात जॉबला गेले असेल, कामानिमित्त गेले असेल त्यांच्यासाठी काय, तर तुम्हाला अँड्रॉइड मोबाईलहून मेरा ई केवायसी हे ॲप डाउनलोड करायचं आहे. त्याचा फोटो तुम्हाला पाठीमागे दिसतोय, हा फोटो सेम आहे, ते ॲप डाउनलोड करा. या ॲपच्या लाभार्थ्यांना घरी बसून आपलं ई केवायसी करू शकतात. मात्र यासाठी एक अट आहे, लाभार्थ्याचा आधार कार्डशी तुमचा जो मोबाईल नंबर आहे तो जोडलेला असणं गरजेचं आहे. तरच तुम्हाला मोबाईल नंबर जोडलेला नसेल तर ही प्रक्रिया पूर्ण होऊ शकणार नाही, तुम्हाला करता येणार नाही आणि तुमचं रेशन बंद होईल. त्यामुळे आधारशी मोबाईल नंबर लिंक करण्याची खात्री करून घ्या. शासनाने याशिवाय QR कोडचा पर्यायही दिला आहे, त्याचा वापर करून ही प्रक्रिया तुम्हाला करता येते. तर हे काही अडचणी आल्या किंवा लाभार्थ्यांच्या या प्रक्रियेत मदत हवी असल्यास तुम्ही आपल्या स्वस्त धान्याचे दुकान आहे किंवा तहसील कार्यालय पुरवठा विभागाशी तुम्हाला संपर्क करायचा आहे. ताईंनो, गरीब आहात आणि तुम्हाला पिवळं रेशन कार्ड आहे, केशरी रंगाचं रेशन कार्ड आहे, रेशन धान्य पाहिजे असेल तर ई केवायसी करणं बंधनकारक आहे. तीन वेगवेगळे तुम्हाला पर्याय दिले, जो तुम्हाला सोयीचा वाटतो तो पर्याय तुम्ही निवडा. आणि महत्त्वाचा व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ सगळ्या महिलांपर्यंत, सगळ्या दादांपर्यंत, महाराष्ट्राच्या प्रत्येक रहिवाशापर्यंत नक्की पाठवा, कारण अनेक महिला ज्यांना या प्रक्रियेविषयी अजूनही माहिती नाही आहे त्यांना नक्की पाठवा. ठीक आहे. आणि हा व्हिडिओ आवडला असेल या शंका नाही, त्यामुळे व्हिडिओला अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब सुद्धा करून द्या, लाईक करा आणि सर्व बंधू भगिनीपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करून द्या.